नाही, लोकसभेमध्ये संसदेमध्ये प्रतिनिधित्व नाही. यांच्या पक्ष संघटनेमध्ये जे राजकीय पक्ष प्रस्थापित पक्ष म्हणून काम करतात यांच्या कार्यकारिणी बघितल्या, या कार्यकारिणीमध्ये सुद्धा कुठं या छोट्या जातींना संधी नाही. मित्रांनो, फक्त बोलायच्या गोष्टी नाहीत, ही जी व्यवस्था निर्माण झालेली आहे की ज्या व्यवस्थेनं या छोट्या छोट्या जातींना विधिमंडळामध्ये स्थान दिलं नाही, संसदेमध्ये दिलं नाही, पक्ष संघटनेमध्ये स्थान दिले नाही, ही व्यवस्था ह्या प्रस्थापित पक्षांनी बनवली. या व्यवस्थेच्या छाताडावर बसून ही व्यवस्थित मोडायचं काम जर कुणी केलं असेल तर ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केलं. वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीमध्ये 50%हून अधिक ओबीसी लोक आहेत. मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये कित्येक ओबीसी बांधवांना लोकसभेच्या उमेदवारी दिली, कित्येक ओबीसी बांधवांना विधानसभेच्या उमेदवारी दिली. आणि नुकतंच बाळासाहेबांनी जाहीर केलं की महाविकास आघाडीला जो मसुदा दिलेला आहे त्या मसुद्यामध्ये 15 उमेदवार ओबीसीचे असावेत असा प्रस्ताव बाळासाहेबांनी महाविकास आघाडी समोर ठेवला. एवढं ओबीसीसाठी या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कुणीही केलेलं नाही. म्हणून मी या जाहीर सभेमध्ये जाहीरपणे सांगतो की या देशातला आणि या महाराष्ट्रातला ओबीसी आता जागा झालाय, त्याला जाणीव झालेली आहे की त्याला संधी या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये कुणीही दिलेली नाही आणि संधी देणार जर कोण असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आहेत, ते फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसीने ठरवलेलं आहे की आगामी निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकर जो उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं आणि वंचित बहुजन आघाडीला सत्तेमध्ये आणायचं. माझ्या छोट्या छोट्या ओबीसी बांधवा एक चूक करतात की माझ्या समाजाचा जर उमेदवार असेल तर ठामपणे पाठीशी उभे राहतात, मग बाकीचे ओबीसी बांधव त्यावेळी काय करतात? मी त्या सर्व ओबीसी बांधवांना सांगतो की तुमचा ओबीसी बांधव जरी ह्या मतदारसंघामध्ये नसला तरी 288 पैकी कुठल्या तरी मतदारसंघामध्ये असतो आणि तो वंचित बहुजन आघाडीनेच दिलेला असतो. त्यामुळे सर्व ओबीसी घटकांनी आता ओबीसी म्हणून, वंचित म्हणून बाळासाहेब आंबेडकर जो उमेदवार देतील त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. कारण हे सरकार मग ते महाराष्ट्रातलं असेल, हे केंद्रातलं असेल, फक्त ओबीसींची दिशाभूल करतं, ओबीसीसाठी कुठलीही ठोस भूमिका ते घेत नाही. मगाशी कुणीतरी म्हटलं की मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी या देशामध्ये काही नाही, मोदी के जुमले या देशामध्ये आहेत. त्यामुळे कुणी जर म्हणलं की मोदी की गॅरंटी, आपण म्हणायचं मोदी का जुमला. मी एक जुमला तुम्हाला सांगतो. एक PM Vishwakarma नावाची योजना आणली समस्त ओबीसी बांधवांसाठी, 12 बलुतदारांसाठी. काय योजना आहे ती? त्याच्या व्यवसायासाठी अर्थपुरवठा करणारी ती योजना केंद्र सरकारनं राबवलेली आहे.
ती योजना मी तुम्हाला सांगतो, हिशोब करा, तुमच्या लक्षात येईल. त्या योजनेमध्ये एका कारागिराला सुरुवातीला 15,000 रुपयाचं साहित्य दिलं जाणार आहे, अजूनही कुणाला मिळालेलं नाही. 15,000 रुपयाचं साहित्य दिलं जाणार आहे. 1 लाख रुपयाचं कर्ज 1.5 वर्षासाठी दिलं जाणार आहे. 2 लाख रुपयाचं कर्ज 3 वर्षासाठी दिलं जाणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याचं जे ट्रेनिंग असणार आहे, एकूण 21 दिवसाचं ट्रेनिंग असणार आहे. त्या ट्रेनिंगला रोज 500 रुपये मानधन त्याला दिलं जाणार आहे. ही योजना तुम्हाला माहिती आहे, इंटरनेटवर सुद्धा उपलब्ध आहे आणि भाजपनं बरीच त्याची जाहिरात पण केलेली आहे. या योजनेचा जर बारकाईने विचार केला तर एका कारागिराला या पूर्ण योजनेचा लाभ मिळायचा असेल तर जवळपास 96,000 रुपये सरकारला खर्च येतो. किती येतो? 96,000 रुपये सरकारला खर्च करावा लागतो एका कारागिराला. या देशाच्या पंतप्रधानांनी जाहीर केलं पीएम विश्वकर्मा योजनेच्या शुभारंभाच्या वेळी की या देशातल्या 30 लाख कर्मचाऱ्यांना ही योजना आम्ही पुरवणार आहे, 30 लाख कारागिरांना लाभ त्याचा होणार आहे. आम्ही भाबडेपणाने हिशोब केला, 30 लाख लोकांना प्रत्येकी 96,000 म्हणजे किती होतात, तर जवळपास 28,000 कोटी रुपये केंद्र सरकारने ह्या योजनेसाठी द्यायला लागतात. आम्ही RTI मध्ये माहिती घेतली की केंद्र सरकारने ह्या योजनेसाठी किती रुपये दिलेले आहेत. केंद्र सरकारनं 28,000 कोटी रुपये या योजनेसाठी दिलेले नाहीत, फक्त 1,800 कोटी रुपये दिलेत आणि त्यापैकी 40 कोटी फक्त जाहिरातीसाठी वापरलेले आहेत. हा काय आहे? ही मोदीची गॅरंटी नाही, ये मोदी का जुमला आहे. मिळत काहीच नाही, फक्त जाहिरात मोठी मोठी केली जाते. ओबीसी बांधवांची दिशाभूल कशी केली जाते हे ओबीसीच्या ह्या योजनेवरून लक्षात येतं. या ओबीसींना गोंजारण्यासाठी, भावनिक करण्यासाठी राम मंदिरच्या त्या मूर्ती प्रतिष्ठापनेच्या वेळी 12 बलुतदारांना त्याच्या आतमध्ये सन्मान देण्यात आला असं जाहीर केलं. आणि ओबीसी साठी कोणतीही भूमिका न बजावताना ओबीसींची अशी अवस्था या देशामध्ये केलेली आहे की आता ओबीसीने मंदिराच्या बाहेर बसलं पाहिजे, मंदिराच्या आतमध्ये नाही. तिकिटावरती 12 बलुतदारांची चित्र मोदींनी काढली, प्रकाशित केली, 5-5 रुपयाची तिकीट त्या ठिकाणी प्रसिद्ध केली, त्याच्यावरती 12 बलुतदारांची चित्र काढली. आज ओबीसी बांधव आपल्या व्यवसाय अडचणीत आल्यामुळे 5-5 रुपयाला महाग होऊन बसलेला आहे. ही देशामधली परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती असताना ठामपणे जर आपली भूमिका कोण घेत असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर घेतात, हे आता ओबीसीने ओळखलं पाहिजे. जी भारतीय जनता पार्टी आपली दिशाभूल करते, ओबीसीने लक्षात घेतलं पाहिजे की 1991ला मंडलच्या विरोधामध्ये याच बीजेपीनं विरोधामध्ये कमंडल यात्रा काढली होती. जी ओबीसीच्या साठी अतिशय महत्वाची जातनिहाय जनगणना आहे, या जातनिहाय जनगणना आम्ही करणार नाही म्हणून संसदेमध्ये मोदींच्या मंत्र्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही जातनिहाय जनगणना करणार नाही. म्हणजे ओबीसीचे प्रश्न सोडवण्यासाठी जी भूमिका घ्यायला लागते ती भूमिका हे सरकार घेत नाही. फक्त ओबीसीला गोंजारण्यासाठी, ओबीसीला भावनिक करण्यासाठी काहीतरी प्रलोभनं दाखवली जातात.
आता ओबीसीनी महाराष्ट्रातल्या ठरवलंय, अशा कुठल्याही प्रलोभनांना बळी पडायचं नाही. आजपर्यंत काँग्रेसनं फसवलं, आता हे बीजेपी आम्हाला फसवायला लागलंय. एक आकडेवारी तुम्हाला सांगतो, 2009 पर्यंत या देशातला 22% ओबीसी बीजेपीच्या पाठीशी होता. या लोकांनी षडयंत्र वापरलं, काही धार्मिक संस्था आमच्यामध्ये सोडल्या आणि या संस्थांच्या माध्यमातून आमची दिशाभूल केली आणि ही टक्केवारी 22% 44% नेली, म्हणून हे सत्तेमध्ये आले. आता आपल्याला एक भूमिका त्या ठिकाणी बजावू लागेल की आम्हाला जर या ठिकाणी खरोखरच हे सत्ता जे केंद्रामध्ये आहे ते उलटवून टाकायचे असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्हाला सत्तेमध्ये जावं लागेल. बाळासाहेब कधीच म्हणत नाहीत की ओबीसीनी मतदान करा. बाळासाहेब एवढंच म्हणतात की ओबीसीनी या सहभागी व्हा आणि सत्तेमध्ये सामील व्हा. ओबीसीला तिथे सेल काढून ठेवलं जात नाही इथे, तर ओबीसीला प्रतिनिधित्व दिलं जातं, विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये उमेदवारी दिली जाते. ही भूमिका बाळासाहेबांनी घेतलेली आहे. जे उपकार बाबासाहेबांनी ओबीसींच्या वरती केलेले आहेत त्याच पद्धतीने ओबीसींच्या हिताची भूमिका बाळासाहेब या देशामध्ये घेतात. या भूमिकेचं समस्त ओबीसीने स्वागत केलं पाहिजे आणि वंचित बहुजन आघाडीच्या ठामपणे पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं आवाहन करतो. याचबरोबर अजून एक आवाहन या ठिकाणी करतो की आपल्या सर्वांच्या खुर्चीवरती QR कोडची चिठ्ठी त्या ठिकाणी कागद आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे. वंचित बहुजन आघाडी आगामी काळामध्ये निवडणुकीला सामोरे जाणार आहे आणि कुठल्याही निवडणुका पक्ष संघटना आर्थिक सहकार्याशिवाय तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लढू शकत नाहीत हे आपल्याला ठाऊक आहे. बाळासाहेबांचे हात भक्कम करण्यासाठी आपण सर्वांनी खारीचा वाटा ह्या योगदानामध्ये, ह्या चळवळीमध्ये द्यायचा आहे आणि ते करण्यासाठी आपल्या समोर जो कागद आहे की ज्याच्यावरती एक QR code आहे, हा कुठल्याही वैयक्तिक व्यक्तीचा नाही, तो पक्षाचा QR code आहे. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढा तुमचा निधी या QR कोडच्या माध्यमातून पक्षाला या ठिकाणी द्यायचा आहे. आम्ही पुण्यामध्ये कॅम्पेनिंग राबवलं होतं, तेच या ठिकाणी आवाहन करतो. पुढच्या महिन्यामध्ये बाबासाहेबांची जयंती आहे, 14 एप्रिल, 14/4 ज्याला म्हणतात. मी आवाहन करतो की ज्यांना शक्य आहे त्यांनी किमान 14/4 म्हणजे 144 रुपये निधी त्या QR कोडच्या माध्यमातून पक्षाला या ठिकाणी द्यावा, की जेणेकरून हे जे आर्थिक बळावरती ह्या भविष्यामध्ये निवडणुका लढवण्यासाठी जाणार आहेत त्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आपल्या सर्वांचा हातभार लागेल, सहकार्य या ठिकाणी मिळेल, हे आव्हान या ठिकाणी करतो. आणखी एक विनंती करतो की कोल्हापूर जिल्ह्याचे महासचिव पुंडलिक कांबळे आज या मंचावरती आदरणीय बाळासाहेबांच्याकडे पक्षासाठी काही निधी सुपूर्द करणार आहेत. पुंडलिक कांबळे आणि त्यांच्या कुटुंबियांनी पुढे येऊन पुंडलिक कांबळे यांच्या वतीने वंचित बहुजन आघाडीसाठी 1 लाख रुपयांचा निधी या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करावं.
क्या बात है. ज्याची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्याचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत. सूर्य कुळाशी ज्याचे नाते त्यांनी थोडा उजेड द्यावा. युगायुगाचा अंधार जेथे तिथे पहाटेचा गाव न्यावा. जिथे.